आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्र महिन्याला खूप जास्त महत्त्व असतं आणि विशेष करून महिलांनी जर काही उपाय केले या महिन्यामध्ये तर नक्कीच आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होते, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट येऊ लागते. किंवा ज्या काही आपण आर्थिक समस्यांना तोंड देत आहोत तर त्या हळूहळू कमी होतात. त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगती होते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. त्यामुळे बघा, चैत्र महिना जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि नक्कीच कुलदेवीची सेवा, माता लक्ष्मीची सेवा या महिन्यामध्ये केली पाहिजे. आणि काही उपाय आहेत छोटे छोटे, ते आपल्याला करायचे आहेत. बघा, आपल्याला या चैत्र महिन्यातील एखाद्या शुक्रवारी किंवा मग मंगळवारी एका कन्येला, छोटी जी मुलगी आहे तिला घरी बोलवून तिला एक वस्तू द्यायची आहे. तर का द्यायची आहे, कोणती वस्तू द्यायची आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. कारण बघा, छोट्या मुली ज्या असतात ते देवीचं स्वरूप मानलं जातं, देवीचं स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्याला अवश्य अशा प्रकारे ही वस्तू त्या कन्येला द्यायची आहे. बऱ्याच जणांना हे माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच कोणाला तरी हा व्हिडिओ जो आहे तो उपयोगी पडू शकतो, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर बघा, हे मी सांगणारच आहे की छोट्या कन्येला, छोट्या मुलीला आपल्याला कुठली वस्तू द्यायची आहे. त्याचबरोबर बघा, शुक्रवारी, चैत्र महिन्यातील शुक्रवारी किंवा मंगळवारी महिलांनी काही खास उपाय करणे खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण मंगळवारी किंवा मग शुक्रवारी हे काही उपाय करतो त्याचा फायदा नक्कीच आपल्या घराला होतो, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आधी मी सांगितलं, आपल्या पतीची, मुलाबाळांची प्रगती होते, आपल्या स्वतःची प्रगती होते, घरातील दारिद्र्यता दूर होते, गरिबी दूर होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण बघा, पूर्ण विश्वास ठेवून हे उपाय आपण करायला पाहिजे. याच्यामध्ये बघा काहीही वेळ खर्च होत नाही. आणि बघा, उपाय करत असताना सतत कोणाला तरी हे सांगू नका की मी हा उपाय करत आहे किंवा मी हा करणार आहे. कोणापाशीच आपल्याला हे बोलून दाखवायचं नाही. आपला आपला उपाय आपण आपण करायचा आहे, न बोलता न सांगता. तुम्हाला जर खरंच ही माहिती योग्य वाटत असेल तर तुम्ही फक्त हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा की समजा आता तुमची आई आहे, तुमची बहीण आहे, तुम्हाला वाटत आहे की बाबा ही युजफुल आहे माहिती, तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. पण स्वतः उपाय करताना कोणालाही, शेजारी पाजारी कोणीही असतील, मैत्रिणी असतील, कोणालाही सांगायचं नाही. आपला आपण करायचा उपाय. तुम्हाला छान वाटली माहिती, व्हिडिओला फक्त शेअर करायचं आहे त्यांना, किंवा तुम्ही करून बघावं असं मला वाटतंय असं तुम्ही त्यांना सांगू शकता. तर बघा, आता चैत्र महिना सुरू आहे, तर यातील शुक्रवारी, मंगळवारी किंवा वर्षभरात कोणत्याही शुक्रवारी, मंगळवारी या गोष्टी तुम्ही जर करत राहिलात तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होतो. तर काय करायचं आहे महिलांनी, शुक्रवारी किंवा मंगळवारी थोडेसे फुटाणे घ्यायचे, एक गजरा घ्यायचा किंवा वेणी घ्यायची आणि जवळच्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन अवश्य तिथे फुटाणे, गजरा आणि एखादं फळ असेल, समजा संत्र असेल किंवा मग केळी असेल किंवा सफरचंद असेल, तुम्हाला जे कोणतं फळ अवेलेबल असेल तर ते एक फळ, फुटाणे थोडेसे आणि गजरा एक अवश्य मातेला अर्पण करा. आता चैत्र महिना सुरू आहे, यातील मंगळवारी शुक्रवारी अवश्य या गोष्टी तुम्ही जवळच्या लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन महिलांनी हे अर्पण करत चला. स्वतःच्या पतीच्या प्रगतीसाठी तिथे तुम्ही प्रार्थना करा, स्वतःच्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करा, जी काही इच्छा असेल ते तुम्ही बोलून दाखवा. असं तुम्ही प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी करू शकता. चैत्र महिन्यातच असं नाही तर इतर वर्षभर पण तुम्ही हे करू शकता. संकल्पयुक्त अकरा शुक्रवार देखील तुम्ही एकवीस शुक्रवार असं हे अर्पण करू शकता मातेला, किंवा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा मंगळवारी किंवा शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन या वस्तू अवश्य तुम्ही अर्पण करा. याचा नक्कीच आपल्या घरासाठी फायदा होतो. नक्कीच आपल्या घरामध्ये हळूहळू सुख समृद्धी येऊ लागते, घरातील गरिबी दारिद्र्य हे दूर होते. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. ज्यांना खरंच प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, त्यांनी हे करून बघा. आणि बघा, अडचणी असतील तेव्हाच करायचा उपाय असं काही नाही. मला देवीने सर्व काही, लक्ष्मीने सर्व काही दिलेलं आहे, यासाठी म्हणून देखील तुम्ही फक्त सेवा म्हणून हे करू शकता. अडचणच असावी किंवा काहीतरी समस्या आहे म्हणून केलं असं नाही. तर बघा, अजून काय करू शकतो आपण, तर शुक्रवारी किंवा मग मंगळवारी तुम्ही तांदळाची खीर करा किंवा मग शेवयांची किंवा मग रव्याची खीर करा तुम्ही. आणि घरामध्ये आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा मग फोटो असतो किंवा कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो, मूर्ती असते, त्यासमोर अवश्य शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे तर अशी खीर जी आहे तांदळाची, रव्याची किंवा मग शेवयाची, ही तुम्हाला मातेला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही जी खीर आहे ती घरातील सदस्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. घराच्या बाहेरील लोकांना ही खीर प्रसाद म्हणून द्यायची नाही, फक्त सदस्यांनीच ती संपवून टाकायची. बघा, तुम्ही शुक्रवारी, दर शुक्रवारी जर तुम्ही अशी थोडीशीच खीर करा आणि ती घरातील देवघरासमोर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, कुलदेवीच्या टाकासमोर ठेवा. बघा, आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी, जे प्रॉब्लेम आहेत ते सुटतात आणि घरामध्ये सुख समृद्धी यायला खूप याने मदत होते. उपाय हे छोटे आहेत, पण जर तुम्ही सातत्याने हे केले, तुमचा विश्वास बसला या उपायांवरती, तर नक्कीच आपल्या घरासाठी हे उपाय जे आहेत ते खूप खूप चांगले आहेत. आता पुढचा जो उपाय आहे तो बऱ्याच जणांना माहीत असेल. यासाठी काय करायचं, शुक्रवारी आणि मंगळवारी आपल्याला देवघरासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं तूप जे आहे ते तुम्ही आणून ठेवा आणि अवश्य शुक्रवारी संध्याकाळी आपल्याला तुपाचा दिवा आपल्या देवघरासमोर लावायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर पण एक तुपाचा दिवा लावायचा आहे.
तुम्ही हे करायची सवय लावून घ्या. बघा, घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते या उपायामुळे. भरपूर जणांकडून तुम्ही हा उपाय ऐकलेला असेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. फक्त शुक्रवारी किंवा मग मंगळवारी किंवा दोन्हीही दिवशी, मंगळवारी आणि शुक्रवारी हा उपाय तुम्ही करा देवघरामध्ये आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला असा तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं तूप नसेल तर कुठलंही तूप तुम्ही वापरा, घरामध्ये जे तुमच्या आहे ते अवश्य तुम्ही असा तुपाचा दिवा लावा. घरामधले दारिद्र्य हळूहळू दूर होते, त्याचबरोबर घरामधल्या अडचणी देखील दूर होऊ लागतात आणि माता लक्ष्मी त्या घराकडे आकर्षित होते. अवश्य तुम्ही हे करा. बघा, आपण असा कितीही खर्च करत असतो, फक्त छोटीशी एक गाईच्या तुपाची बॉटल घरी घेऊन या आणि हा उपाय करायला सुरुवात करा. घरातील महिलांनी केलं तर खूप उत्तम, किंवा काही कारणांमुळे महिलांना जमलं नाही तर घरातील पुरुष देखील हा उपाय करू शकतात. आता बघा, जो मुख्य उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे आपल्याला या चैत्र महिन्यामध्ये छोट्या मुलीला, छोट्या कन्येला एक वस्तू अवश्य द्यायची आहे. आता बघा, छोटी जी कन्या असते ती देवीचं स्वरूप असते आणि देवीचं स्वरूप मानून तिला आपल्याला तिचं पूजन करायचं असतं. बघा, ज्या घरामध्ये अशा प्रकारे कन्यापूजन केलं जातं त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. आता आपण नवरात्रीमध्ये पण हा उपाय करत असतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण बघा, हा चैत्र महिना आहे आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा महिना अतिशय चांगला मानला जातो. तर बघा, आपल्याला एक छोट्या मुलीला बोलवायचं आहे, मग एक कन्या असेल किंवा मग तुम्ही पाच मुलींना बोलवा, सात मुलींना बोलवा, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही बोलवू शकता. आता तुम्ही समजा एका मुलीला बोलवलेलं आहे तर तुम्हाला त्या मुलीला बोलवल्यानंतर तिचे पाय जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत एका ताटामध्ये. त्यानंतर पायावरती स्वस्तिक काढायचं आहे, तिला हळद कुंकू लावायचं आहे. आणि बघा, शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, एक रुपयाचं कॉईन घ्यायचं आहे, ते तुमच्या देवघरातील लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा कुलदेवीच्या टाकासमोर, फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवायचं आहे. थोडा वेळ तुम्ही तो नारळ आणि एक रुपयाचं नाणं जे आहे ते ठेवू शकता आणि त्यानंतर त्या कन्येला तुम्हाला ही वस्तू जी आहे, नारळ आणि कॉईन जे आहे ते तुम्हाला तिला द्यायचं आहे. आणि त्यासोबत तुम्ही एखादी छोटीशी भेटवस्तू तिला देऊ शकता, जसं की क्लिप्स असतील किंवा एखादा बेल्ट असेल किंवा मग नेलपेंट असेल, मेहंदीचा कोन असेल. तुम्हाला जे काही देऊ वाटतंय ती छानशी एखादी भेटवस्तू तुम्ही तिला देऊ शकता, कारण अशी भेटवस्तू दिल्यानंतर मुली खूप आनंदी होतात आणि अवश्य त्यांना हे खूप छान वाटतं आणि त्या प्रसन्न मनाने आपल्या घरामधून जातात. आणि त्याचबरोबर बघा, त्या आलेल्या मुलीला आपल्याला गोड पदार्थ काहीतरी खाऊ घालायचा आहे, जसं की मग खीर असेल, कारण आता बघा छोट्या मुली ज्या असतात त्या लक्ष्मी समान असतात, देवी स्वरूप असतात, त्यामुळे अवश्य त्यांना तुम्ही तांदळाची किंवा मग रव्याची खीर देऊ शकता खायला. काहीतरी गोडधोड तुम्ही त्यांना द्या किंवा श्रीखंडपुरी दिली तरीही चालेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही वस्तू त्या छोट्या मुलीला द्यायची आहे. आता अशी कन्या बोलवत असताना दहा वर्षाच्या आतील मुलींना तुम्ही बोलवू शकता पूजनासाठी. अवश्य तुम्ही या चैत्र महिन्यातील शुक्रवारी किंवा मंगळवारी हा उपाय करा. बघा, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा या उपायामुळे पूर्ण होते. आपल्या घरामध्ये कशाची कमतरता राहत नाही. अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि अशा घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, दारिद्र्य, गरिबी राहत नाही आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान सर्व काही येते. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय चैत्र महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त महिला हा उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील यातून काहीतरी त्यांच्या अडचणींसाठी मार्ग सापडेल.